AWAZ कसमादेचा. Baglan तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सावकी फाटा येथील हॉटेल शौर्यजवळ ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर तातडीनं रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी प्राथमिक माहिती मिळतेय. सध्या संबंधित राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र या कामादरम्यान आवश्यक दिशादर्शक फलक, सूचना फलक, बॅरिकेड्स तसेच सुरक्षिततेसाठीचे अडथळे योग्य पद्धतीनं लावण्यात आलेले नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. परिणामी वाहन चालकांची दिशाभूल होत असून अचानक वळणे, रस्त्यावरील उंच खाच व अडथळे वेळेवर लक्षात न आल्यानं अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आज झालेल्या अपघाताबाबत प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय की रस्त्याच्या कामामुळे योग्य दिशा न समजल्यानं मोटरसायकलस्वार समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरवर आदळला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली. नागरिकांच्या मदतीनं जखमीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्याच्या कामादरम्यान कोणतंही दिशादर्शक फलक नसल्यानं अपघातांना जणू निमंत्रण दिलं जात आहे. याआधीही या परिसरात अनेक अपघात झाले आहेत, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. अपघाताच्या निषेधार्थ नागरिकांनी रस्त्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला. भविष्यात मोठी दुर्घटना टाळण्यासाठी तातडीनं योग्य सूचना फलक, रात्रीसाठी रिफ्लेक्टर, बॅरिकेड्स तसेच नियोजनबद्ध वाहतूक व्यवस्था लागू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
आज दिनांक 5 जानेवारी सकाळी ठीक 10 वाजून 14 मिनिटांनी मजुरांचा ट्रॅक्टर आणि मोटरसायकलवाले मजूर कामावर जात असताना त्यांची समोरासमोर धडक झाली, मोठा अपघात झाला. याला जर कारण असेल तर फक्त रस्त्याचं अर्धवट पडलेलं काम, त्यांनी कुठंही बॅरिकेडेड लावलेलं नाही, त्यांनी कुठंही दिशादर्शक फलक लावलेले नाही, त्यांचे अजूनही अर्धवट काम सुरू आहे आणि याचा परिणाम थेट जनतेला सोसावा लागत आहे. तुम्ही बघू शकतात, मोठ्या प्रमाणात हा अपघात झालेला आहे आणि याच्यात मोठं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि पुढेही असे ॲक्सिडेंट होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, एवढंच मी सांगतो.